कोण म्हणतो सुंदरता फक्त माणसात असते? बघा आमच्या राधाचं गोंडस रूप. ज्या ठिकाणी राधा जाईल त्या ठिकाणी राधाला बघण्यासाठी लोक मोठी गर्दी करतात, सेल्फी घेतात आणि चर्चाही करतात. कोण आहे ही राधा? जिथे जाईल तिथे भाव खातीये. ती राधा आली आहे आपल्या संगमनेर शहरात. संगमनेर शहरात जाणता राजा मैदान या ठिकाणी जगातील सर्वात बुटकी म्हैस आली असून तिला बघण्यासाठी तालुक्यातून मोठी गर्दी होत आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी गावातील त्र्यंबक बोराटे यांच्या मालकीची ही म्हैस असून तिचे नाव राधा असे ठेवण्यात आले आहे. राधा ही मुऱ्हा जातीची म्हैस असून अवघ्या दोन वर्ष आणि नऊ महिन्याच्या या राधाचे वजन तीनशे चौदा किलो इतके आहे आणि राधाची उंची फक्त तीन फूट असून लांबी सहा फूट आहे. राधाला अनेक कृषी प्रदर्शनात घेऊन गेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी राधा गेली त्या त्या ठिकाणी तिला बघण्यासाठी लोकांनी गर्दी केली. काही जण मलवड या ठिकाणी सुद्धा तिला बघण्यासाठी जातात. अनेक जण राधाबरोबर सेल्फी घेतात. राधाचे मालक त्र्यंबक बोराटे यांनी सांगितले की भारतात इतकी बुटकी म्हैस कुठे नाही, याचे सर्टिफिकेट सुद्धा मिळालेले आहे. तर जगात इतकी बुटकी म्हैस कुठेही नाही हेही सर्टिफिकेट लवकरच आम्हाला मिळणार आहे.
राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोठ्यातील मुरा जातीच्या म्हशीला झालेला आहे. तिचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर तिची उंची तीन फूट, एक लांबी सहा फुटापर्यंत, तिचे वजन तीनशे चौदा किलो. त्याचबरोबर तिचे आता वय एक दोन वर्ष अकरा महिने झालेलं आहे. त्याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे आता तिची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपल्या देशातील सगळ्यात बुटकी म्हैस म्हणून नोंद झालेली आहे. त्याचबरोबर तिची आता आम्ही गिनीजला रेकॉर्डसाठी अप्लाय केलेलं आहे, ते पण नवीन टायटल आपल्याला तीन महिन्यानंतर भेटून जाईल. त्याचबरोबर विशेष म्हणजे आम्ही जे आपली नॉर्मल म्हैस असते त्याचप्रमाणेच आहे. विशेष म्हणजे तिला आम्ही घरी काळजी घेतो. तिला खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पीठ. त्याचबरोबर जर आमची ट्रॅव्हलिंग असेल तर तिला आम्ही ट्रॅव्हलिंगमधून फीड सप्लिमेंट देतो की एनर्जीसाठी एनर्जी राहावी. त्याचबरोबर आतापर्यंत आम्ही आमचं आठवं प्रदर्शन आहे संगमनेरमध्ये, जे आमचे पहिले सोलापूरमध्ये रेकॉर्ड ब्रेक प्रदर्शन झालेलं आहे. तर अशा त्याचप्रमाणे विशेष म्हणजे जर आपण गुगलवर जर सर्च केलं जगातील सर्वात बुटकी म्हैस, तर आता ह्या आपल्या म्हशीचा राधा नावाच्या म्हशीचा उल्लेख दिसतो. त्याचबरोबर तिच्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात. म्हणजे जर आता आम्ही जसं अपडेट होईल तिचं गिनीजचं रेकॉर्ड येईल तसं आम्ही इंस्टाग्रामवर आमच्या अनिकेत बोराटे बहात्तर एकाहत्तर Aniket Borate zero zero one या पेजवर तिच्या अपडेट आम्ही देत राहतो. धन्यवाद.